Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नऊ ऑगस्टला कोणत्याही परिस्थितीत मुंबईमध्ये आंदोलन करणार असल्याचा निर्धार मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. मनोज जरांगे पाटील यांनी आज अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मराठ्यांना सर्व कामधंदे बाजूला ठेवून मुंबईमध्ये येण्याचं आवाहन केलंय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज आणि उद्या अशा दोन दिवसांच्या अल्टिमेटमही मनोज जरांगे यांनी दिला आहे. तसेच आरक्षण न दिल्यास सरकारही उलथून टाकण्याचा इशाराही मनोज जरांगेंनी दिला आहे.
या मागण्यावरती कायम ठाम आहेत आम्ही आणि राहणार आहेत आणि इथून पाठीमागं सुद्धा आम्ही राहिलेलो आहे. आमची प्रमुख मागणी आहे मराठा आणि कुणबी एक आहे हा अध्यादेश, हा जार आम्हाला मंजुरीसहित अंमलबजावणीसहित पाहिजे, त्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. सरकारनं लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर हैदराबादचं गॅजेटियर, हैदराबादचं गॅजेटियर हे आम्हाला लागू केलेलं पाहिजे अंमलबजावणीसह. त्याच्यावरती अभ्यास चाललाय, ऐकून घेणार नाहीत, खोटी माहिती आम्ही ऐकून घेणार नाहीत. तुम्ही काही कारणं सांगितले तरी आम्ही ते ऐकून घेणार नाहीत. त्याचं कारण असं आहे की तेरा महिन्यापासून गॅजेटियरवरती अभ्यास सुरू आहे, तरी तुम्हाला जर अभ्यासच करायचा आहे त्याचा त्याला आमचा नाईलाज आहे, आम्ही ऐकू शकत नाहीत. त्याचं कारण पण तसंच आहे, जर आमच्या नोंदी सापडल्या तर ते आम्हाला पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो, कोणी आडवं येणार नाहीये मराठ्यांचे तीनही गॅजेट लागू का केले म्हणून, कारण आम्हाला सातारा संस्थांचं पण गॅजेटियर पाहिजे लागू केलेलं अंमलबजावणी सहित, आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण पाहिजे. औंध संस्थांकडे तर हजारो वर्षाच्या नोंदी आहेत, त्याच्यासहित ह्या सगळ्यांची अंमलबजावणी आणि लागू केलेलं आम्हाला पाहिजे, त्याशिवाय आम्ही हटणार नाही. त्याचं कारण देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो विशेष करून, कुठलाही ओबीसीचा विरोध करण्याचा संबंध नाही. जर आमच्या सरकारी नोंदी आहेत तर विरोध कोणाचा होऊ शकत नाही, आणि झाला तर तुम्ही त्याचा विचार करू नये. कारण आमचा जर जमिनीचा सातबारा सापडलाय म्हणल्याच्या नंतर जमीन आम्हाला देणं तुमची जबाबदारी आहे. आमचा जर सातबारा नसेल, आमचा जर अधिकार नसेल किंवा आमच्याकडे काही पुरावाच नसेल तर तुम्ही आम्हाला देऊ नका. सरकारने आडमुठ्या भूमिकेत चालण्याऐवजी देवेंद्र फडणवीस साहेबांनी विषय मराठ्यांचा आधी समजून घ्यावा. काय तुम्ही नाही म्हणलात आम्ही देत, ते आम्ही ऐकून घेत नसतो, कारण आम्हाला पक्का माहीत झालंय आमची जमीन आहे ती आम्ही मिळवणार आहे, आमचं घर आहे आमच्या नावावर मिळवणार आहे. तुम्ही आम्हाला भाड्याचं घर देऊ नका, आमचं हक्काचं घर आहे ते द्या. भाड्याचं घरावाला आम्हाला कधी हुसकून देईल, म्हणजे दहा टक्के आरक्षण कधीही जाऊ शकतं. आमचं हक्काचं सोडून तुम्ही ते का देता? आमची जमीन सातबारा नावाची असून ती जमीन तुम्ही आम्हाला देण्याऐवजी तुम्ही आम्हाला बटाईनी कशामुळे देता? ती बटाईदार एक दोन वर्ष ठेवून हाकलून देईल आम्हाला. त्याच्यापेक्षा आमची हक्काची जमीन आहे.
आमच्या हक्काची जमीन आहे ती द्यायची सोडून तुम्ही आम्हाला बटाई का देता? आमची आम्ही जमीन कसू आणि मोठे होऊ. तसाच तोच उद्देश आरक्षणाला हे उदाहरण लागू होतंय. आमच्या हक्काच्या नोंदी आहेत दीडशे वर्षापूर्वीच्या. तुम्हाला नव्वदला एकोणनव्वदला आत्ता आरक्षण मिळालं, एकोणीसशे एकोणनव्वदला नव्वदला. आमच्या दीडशे वर्षाच्या नोंदी आहेत कुणबी म्हणूनच्या. कुणबी म्हणजे आता सुधारित शब्द शेती, शेतीचे लाज नाही आम्हाला. आम्ही शेतकरी आहेत, आम्ही क्षत्रिय मराठी आहेत, आम्हाला काय लाज नाही त्याची. तुम्ही आधी फडणवीस साहेब समजून घ्या. सरकारी नोंदीला जर विरोध करणार असला येवले येवले कुणी, तर हे तुम्ही ऐकू नये या मताचे आम्ही आहेत. आम्ही म्हणतो का त्यांचं काढून आम्हाला द्या, आमचं हे ते द्या म्हणतोय आम्ही. आमच्या नोंदी लागू करायला तिन्ही गॅजेटच्या हरकत नाही, हे सुद्धा तुम्ही समजून घ्या. आमची दुसरी तिसरी मागणी आहे, सगळे सोयरेची अधिसूचना तुम्ही काढली, सगळे सोयरेची अधिसूचना काढली, तिची अंमलबजावणी नाही. तुम्ही आम्हाला त्यावेळेस वाशीत सांगितलं होतं, आम्ही आता दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती केली, आम्हाला सहा महिन्याचा अंमलबजावणीसाठी वेळ द्या. हरकती मागून त्याच्यावरती त्याची छाननी करतो. आता छाननी करून आणि आम्ही दिलेला वेळ मिळून दीड वर्ष झाले. इतका कोणताच समाज थांबू शकत नाही, इतका संयमान माझ्या समाजाने विषय घेतलाय. कुठलीच जात या देशावरच्या या देशात जगाच्या पाठीवर अशी जात नाही की ते दीड वर्ष असून थांबू शकत. एखाद्या समजा वावर आहे आणि तो लोकांचे रोजान जातोय, असून तो दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष नाही थांबू शकत. तशी आमची परिस्थिती आहे. असून सुद्धा तरी मराठा संयमात होता, आडमुठा नाहीये, म्हणून तुम्हाला दीड वर्षाचा वेळ दिलाय. सगळे स्वरेची अधिसूचनेची व्याख्या सुद्धा मी त्या त्या वेळेस सांगितलेली, आजही तुम्हाला सांगतो. परंपरानुसार पिढ्यांना पार लग्नाच्या सोयरिकीत जुळत्या ते सोयरे, तर ते का घ्यायचे याच्या सुद्धा तीन चार पॅरेग्राफ केलेले आहेत त्यांनी. आम्ही त्यांना सांगितलं होतं, आमचे सांगितलेले शब्द घ्या, प्रत्येक वेळेस तुम्ही टाळताय ते शब्द घ्यायला, पुन्हा पुन्हा घोळ होईल. सगळे सोयरे का घ्यायचे? ज्याची कुणबी नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे घ्यायचे का? त्याची पोटजात उपजात म्हणून. याच्या अगोदर एकशे ऐंशी जातीच्या आसपास होत्या, दहावीस मागं पुढे होतील आकडा. ज्यावेळेस एकोणीसशे सदुसष्ट ला ओबीसीला आरक्षण दिलं गेलं, मुद्दाम फडणवीस साहेबांना या विशेष महत्वाच्या प्रेसमधून सांगतोय हा विषय, कारण आता आंदोलन खूप पुढे गेलंय. आता आता पर आता मी निघण्याच्या तयारीत आहेत म्हणून शेवटचं सांगतो, आणखीन तुमच्या हातात दोन दिवस आहेत म्हणून सांगतोय. आणि ही प्रेसच्या माध्यमातून, या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तुम्ही ऐकावं. तुम्ही महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले मराठी वेठीस धरू नये, कारण तुम्ही सरकार आहेत आणि सरकारनी राज्य अस्थिर करू नये.
ह्यो राज्याच्या प्रमुखाला अधिकार नाहीये राज्य अस्थिर करायचं, खरं असून सुद्धा. सरकार जर आडमुठ्याच्या भूमिका जाणार असलं तर ही देशासाठी आणि राज्यासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. मराठ्याचा असून देत नाहीत म्हणल्याच्या नंतर आडमुठा आता मराठ्या नाही तर सरकार आहे. हे का सांगतोय? ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचे सगळे सोयरे म्हणजे कोण? त्याची पोटजात उपजात म्हणून घ्या. का याच्या अगोदर ज्यावेळेस एकोणीसशे सदुसष्टला ऐंशी एकशे ऐंशी जाती होत्या त्यावेळेस ज्या जाती होत्या ओबीसीच्या घातलेल्या त्यांचे सगळे सगळे सोयरे तुम्ही आरक्षणात घेतलेले, ते सगळे सोयरेच आहेत आमच्या भाषेत. त्याला फक्त तुम्ही कायदेशीर नाव चेंज केले, ते पण सांगतो काय चेंज केले तुम्ही त्यांच्या सगळ्या सोयऱ्याला. पहिल्यांदा एकशे ऐंशी जाती होत्या, आता साडेतीनशे चारशे झाल्या. हे सगळे सोयरे आत घेतले तुम्ही सोयीनुसार, फक्त त्यांचं नाव बदलिलं. त्यांना सगळ्या सोयऱ्याला नाव काय दिलं? पोट जात उपजात.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.